8 वर्षांनंतर मतदानाला सुरुवात, 355 केंद्रांवर 3 लाख मतदार ठरवणार शहराचा कौल. 17 प्रभागातील 66 नगरसेवक पदांसाठी मतदान, प्रशासनाकडून चोख बंदोबस्त. संथ सुरुवात, 3000हून अधिक कर्मचारी व पोलीस यंत्रणा तैनात. तब्बल 8 वर्षांच्या प्रतिक्षेनंतर चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या मतदानाला आज संथ गतीने सुरुवात झाली आहे. सकाळपासूनच शहरातील विविध मतदान केंद्रांवर मतदारांची ये-जा सुरू असून, शांततापूर्ण वातावरणात मतदान प्रक्रिया पार पडावी यासाठी प्रशासनाने सर्वतोपरी तयारी केली आहे. या निवडणुकीसाठी चंद्रपूर शहर मनपा हद्दीत 355 मतदान केंद्रे उभारण्यात आली असून, सुमारे 3 लाख मतदार आपला प्रतिनिधी निवडण्यासाठी मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदान प्रक्रिया सुरळीत आणि पारदर्शक राहावी यासाठी 3000पेक्षा अधिक अधिकारी, कर्मचारी तसेच मोठ्या प्रमाणात पोलीस यंत्रणा तैनात करण्यात आली आहे. संवेदनशील मतदान केंद्रांवर विशेष लक्ष ठेवण्यात आले असून, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. राष्ट्रीय, प्रादेशिक आणि स्थानिक स्तरावरील सर्वच राजकीय पक्षांनी या निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली होती. प्रचाराच्या काळात विविध मुद्द्यांवरून ही निवडणूक चांगलीच चर्चेत राहिली. आजच्या मतदानातून मतदार कोणत्या पक्षाला आणि उमेदवारांना पसंती देतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. चंद्रपूर महानगरपालिकेच्या 17 प्रभागांमधील 66 नगरसेवक पदांसाठी ही निवडणूक होत असून, शहराच्या पुढील विकासाची दिशा ठरवणारा हा निर्णय आज मतपेटीत बंद होणार आहे. विविध कारणांनी चर्चेत राहिलेल्या या निवडणुकीत मतदारांचा राजकीय कौल नेमका कोणाच्या बाजूने झुकतो हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या मतदानाला सुरुवात झालेली असून, तब्बल 8 वर्षानंतर होणाऱ्या चंद्रपूर शहर महानगरपालिका निवडणूक मतदान संथगतीने सुरुवात झाली आहे. शहराच्या या ठिकाणी 355 मतदान केंद्रे उभारण्यात आली असून, सुमारे 3000 अधिकारी, कर्मचारी व पोलीस यंत्रणा यासाठी तैनात आहे. शहर मनपा हद्दीतील सुमारे 3 लाख मतदार आपले प्रतिनिधी निवडण्यासाठी आपला मतदानाचा अधिकार वापरणार आहे. विविध मतदान केंद्रावर शासनाने चोख व्यवस्था उभारली आहे. राष्ट्रीय, प्रादेशिक, स्थानिक स्तरावरील सर्व राजकीय पक्षांना यासाठी कंबर कसली असून, 17 प्रभागातील 66 नगरसेवकां पदासाठी ही निवडणूक होत आहे. विविध चर्चा यात होत आहे. मी जितेंद्र मशारकर, शंखनाद, चंद्रपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर।
8605245080, 9112079000.